India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. मुस्लिम धर्मियांचेच नव्हे तर सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असणाऱ्या तसेच नवसाला पावणारे जागृत देवस्थान अशी ख्याती असणाऱ्या हजरत गैबनशाहवली बाबा यांचा उरूस तब्बल पंच्याहत्तर वर्ष पूर्णत्वाच्या अनुषंगाने अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात अंबरनाथ यांच्या माध्यमातून दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस ते तीस मे दोन हजार चोवीस या कालावधी अंतर्गत साजरा करण्यात येत असून सदर कालावधी अंतर्गत संपूर्ण ठाणे जिल्हाच नव्हे तर मुंबई उपनगर तथा अनेक भागातून सर्व धर्मीय भाविक लाखोंच्या संख्येने उपस्थिती लावत हजरत गैबनशाहवली बाबांच्या मजारीवर चादर चढवीत त्यांची मेहरूपी आशीर्वाद घेण्यासाठी अलोट गर्दी करत असल्यामुळे सदर परिसराला एक जत्रेचे स्वरूप प्राप्त झाल्याचे पाहावयास मिळते. त्याच अनुषंगाने सन दोन हजार चोवीस या वर्षी पंच्याहत्तर वर्ष पूर्णत्वाच्या अनुषंगाने सदर उरुसाचे प्रमुख आयोजक अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात अंबरनाथचे अध्यक्ष हाजी सलीमभाई चौधरी तसेच सदर उरुस कमिटीचे विद्यमान अध्यक्ष डॉक्टर जुबेर शाह यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली कार्याध्यक्ष अरिफ काझी, उपाध्यक्ष रईस खान नुरी, खजिनदार अस्लम खान, हबीब सौदागर, ॲडव्होकेट सिकंदर कुरेशी, सिकंदर पटेल, युसूफ शेख, मकबूल खान, डॉक्टर जावेद शेख, मोहम्मद कताल शेख, चांद शेख तसेच कार्यालयीन अधीक्षक परवेश शेख आदी पदाधिकाऱ्यांच्या विशेष सहकार्यातून बावीस मे दोन हजार चोवीस ते तीस मे दोन हजार चोवीस या कालावधी अंतर्गत परचम पोशाई, सामुदायिक नमाज पठण, मुशायरा, कवाली, संदल, लंगर अशा इतर अनेक धार्मिक तसेच पारंपरिक कार्यक्रमांचे यशस्वी आयोजन करण्यात आले. तसेच सालाबादप्रमाणे हजरत गैबनशाहवली बाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भाविकांची व्याप्ती पाहता तसेच भाविकांच्या विशेष आग्रही मागणीने उरूस कमिटीच्या माध्यमातून बावीस मे दोन हजार चोवीस ते तीस मे दोन हजार चोवीस या कालावधी अंतर्गत साजरा होणारा उरूस महोत्सव यावर्षी एक दिवसाने वाढवून तो एकतीस मे दोन हजार चोवीस या कालावधी अंतर्गत साजरा करणार असल्याचे अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात अंबरनाथचे सदर हाजी सलीमभाई चौधरी तसेच उपस्थित कार्यकारिणी सदस्यांनी स्पष्ट केले. तसेच सदर दोन दिवसांतर्गत हजरत गैबनशाहवली बाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या संदलच्या माध्यमातून असंख्य भाविकांचा अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात अंबरनाथचे अध्यक्ष हाजी सलीमभाई चौधरी तसेच उपस्थित कार्यकारिणी सदस्यांच्या हस्ते धार्मिक वस्त्र प्रदान करीत त्यांचे विशेष स्वागत करण्यात आले. तसेच उरूस कमिटीच्या माध्यमातून हजरत गैबनशाहवली बाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भाविकांसाठी महाप्रसाद रूपी बिर्याणीचे वाटप करण्यात आले. Bureau report, India Times News.
वॉलंटियर, कल इसी तरह के सभी प्रोग्राम यही टाइम पे।
कम नहीं कि मुझे तेरी बारगाह मिली। आँख मेरे ऐसी पोशाक पहनाई है, ऐसी पोशाक शाह ने, ऐसी पोशाक ने, ऐसी पोशाक शाह ने, ऐसी पोशाक, ऐसी पोशाक शाह दूल्हा, ऐसी पोशाक शाह दूल्हा, यार ने पहनाई है।
से लगाए रखना गुनाहगार को कदमों
पहनाई है, ऐसी ऐसी पोशाक
दूल्हा, शाह दूल्हा।
बोल दिया वही है उसमें भी।
बाकी खैरियत ना? एकदम.
एक दिन उरूस और बढ़ाया गया है.